वाटलं ना बहिणीनं, हेच खरं प्रेम असतं पैशापेक्षा ही.
तर जेवण छान झालं बघा. बघा मग काय मसाल्याची तर कशी झाली तरी बिरी मस्त आली.
एकच नंबर आहे. दिसतंय तर एक नंबर, खाल्ल्याशिवाय तर कळणार नाही.
जेवण पण छान बनवलंय. मकाची भाकरी तर लय भारी, मकाची भाकरी लय छान लागते.
चुरून आव का केलं.
तर या सर्वांनी जेवायला.
आम्ही पण जेवायला लागलो, तुम्ही पण या जेवायला.
तेच परत दाखवा थांबा आपली चांगली. हा या बाई इथं इथं आहे का?
हाय,
कशा आहे ती पण?
आम्ही काशगावरून आलोय, ही आले तारापूरवरनं.
आम्ही तारापूरचा आहे. आम्ही तारापूरचा आहे.
ताईने बेत केलाय बघा आज, कसा कसा केलाय.
आता बघू की कसा कसा
बघा बरं काय साय आली का नाही बघून.
कसा आहे मुटका मसाला.
आ? आली का नाही?
असं दाखवावं लागतंय म्हणून.
कसं आहे, कसं आहे? इथं इथं तरी बोकडाच्या मटणाला कशी तरी आली आहे.
तरी तरी
कशाच आहे हे नेमकं खरं सांग? बोकडाचं आहे का चिकन?
आता म्हणताय बघा कसा, पण खरं सांगायचं म्हणलं तर बरं का बोकडा मटणाला पण महाग सारणार असं मस्तपैकी कालवण झालंय.
कसं झालंय? ज्योतीच्या तर तोंडाला आताच पाणी सुटलंय.
ज्योतीला म्हणून का उपयोग आहे? इकडं पाहुणे आली ती की पाहुण्यांना अगोदर मग आपलं.
तर बहिणीनं आली ती पाहुणे आपली, त्यांच्यासाठी आपण बेत तर चांगला केलाय. आता चांगला ज्यावेळेस होणार त्यावेळेस ते जेवतेली सांगतेली आपल्याला, त्यावेळेस चांगला बेत आपला होणार.
क्वालिटी क्वांटिटी सांगा.
हा, तिथं इथं क्वालिटी
बरोबर आहे की तुम्ही तुम्ही सांगाल तेव्हा.
क्वांटिटी क्वालिटी ह्यांना विचारायची जेवल्यानंतर नाही आपल्या मसाल्याची क्वालिटी कशी आहे
जेवल्यानंतर
खाल्ल्याशिवाय काय कळत नाही.
काय कळत नाही. तर आता ताट किती करून शिना तू जाते.
घ्या घ्या घ्या. तर बघा मस्तपैकी असा बेत केला या की
नाही, ताईने छान केलंय बा, स्वयंपाक केला आम्ही याच्या आधीच केलंय सगळं. आता गरम गरम भाजी केली, आता मटणावर ताव द्यायचं.
आता खाल्ल्याशिवाय तर आम्ही काय तुम्हाला सांगू शकत नाही कशी भाजी झाली, काय झाली.
काय उरका बरं पटपट, म्हणजे सांगतेल तर कसं झालंय कसं नाही. मस्तपैकी असं बघा ही सुकं मटण आहे. तुम्हाला सांगितलंच होतं भाज्या दोन प्रकारच्या करायच्या होत्या, तर रस्सा पण केलाय आणि इकडं सुकं पण बनवलंय. कसं आहे कोथिंबीर ती?
सुख कसं लागतं? कसं आहे?
आओ बोला की
अगं बोलती की कसं आहे सांग बर. भाकरी ही मोड.
आता सगळंच करते, थांबा भाकरी पण मोडते सगळंच करते.
तर घेऊया आपण त्यांना ताट करून शिना अगोदर. ताट केली बरं का, नुसती ताट केली नाही ती तर जेवाय पण वाढलं पाहुणे शिरला आपल्या. पाहुणे बघा तिथं बसल्या तर इथं
आणि ती ताटन कढई रिकामी कशी काय झाली वाढायच्या अगोदर?
वाढल्यावर तर ताट रिकामच होणार आहे ती घ्यावं.
आम्ही हाणलं तिथं आधी.
अगं ताटात तर काय वाढलंच नाही की, समोरच ताट आहे.
थांबा थांबा थांबा, तुम्ही काय म्हणला वाढलं? मी काय म्हणलं वाढलं ताट रिकाम व्हायचे ते. उलट बोलली तरी तुम्हाला समजलं नाही. कढईतलं ताटात गेल्यावर कढई रिकामी होणार वा, ताट रिकाम होणार वय.
ते ताट रिकामच आहे की मोर, काय त्या ताटात काय वाढलंय
अहो, वाढलंच नाही काय तू कोणाला अजून.
बघा की, तवर रिकाम झाली कढई.
जुती राहिली वाढायला. तिकडं दाखवा की त्या दादाशींला जेवू द्या का का.
ए
करा चालू.
राम राम मंडळी, या जेवायला.
देवाचं नाव घ्या आणि करा चालू.
आज मटणावर केलं.
काय जत्रा नाही कुठली, त्यामुळे देवाचं नाव घेऊ नका. आपले हिस्सच आपल्यात आलेत. आज गाठी भेटी योगा योगानं झाले त्या, म्हणून आपलं साधं सिंपल जेवण बनवलंय.
बघा मस्त केला बेत चमचमीत. आणि अहो पण मला त्यांना दिलं, मला कुठे दिलंय?
मुटका मसाला काय ते?
काय मग?
आणि नेलं तुमच्या बायकून चोरून.
ए, ते काय खाते?
अहो, तुम्हाला खाऊ वाटत नाही म्हणजे
असं का केलं हो?
अहो तसं केलं नाही हो.
मग आता बघा याला, तेव्हा ह्यांना दिलंय, मला चावत नाही का?
काय झालंय माहित आहे का? चावतंय की, पण ते तुम्हाला दिलेल्या पिलटीला पाय आलं.
का मग? अहो मला बघा बघा, ह्यांना सगळ्यात दिलं, मग मला दिलं नाही, काय करायचं?
अहो मी काय तुम्हाला सांगतोय,
तुमची बायको मला पाण्यात तांब्यातून आलता नेली.
ए ए काय माझ घेतलं का बघू?
हे काय, मला आवडतंय मटण लय, मला लय आवडतंय,
घेतलंय घेतलंय घेतलंय, इकडं प्लेट घेतलंय, प्लेट घेतली इकडं.
मला लय आवडतंय मटण.
त्यांच्या माग बघा. आणि मला ते बघून द्या इकडे.
मला कशाला कढईत देऊ द्या कढईत.
अहो त्या प्लेटला पाय आल्यामुळं प्लेट गेली मागं चालत.
भारी बेत केला, एक नंबर बरं का, मस्त केलंय. कधी सकाळपासून आमची वाट बघत बसली, ते आम्हाला झाला उशीर, त्या पाहुण्यामुळे जरा उशीर झाला.
काय ते काम असते ते हो, का नुसतं खायचं नसतंय.
आम्हाला जरा कसकून लाजू नका, आपलंच घर आहे.
होय, मग चालू करा तुम्ही.
आवडतंय का तुम्हाला? नाही
का तिकडच घास गेल्याशिवाय इकडे जात नाही.
ए, आवड की लवकर.
चालू केलंय मी तर.
तर करा चालू, सगळेजण बसा बरं, घ्या जेवायला.
नाही सर तर दी माझ्याकडे,
तुम्हाला हाडा हाडा देते नुसते आता.
मला चालतंय का चावून देऊ मी?
कसं वाटलं? भारी वाटलं ना बहिणीला? हेच खरं प्रेम असतं पैशापेक्षा ही.
तर जेवण छान झालं बघा. बघा मग काय मसाल्याची तर कशी झाली तरी बिरी मस्त आली.
एकच नंबर आहे, दिसतंय तर एक नंबर, खाल्ल्याशिवाय तर कळणार नाही.
जेवण छान बनवलंय. मकाची भाकरी तर लय भारी, मटणात मकाची भाकरी लय छान लागते.
चुरून आव का.
तर या सर्वांनी जेवायला.
आम्ही पण जेवायला लागलो, तुम्ही पण या जेवायला.
कशाही पंगत पाडली तळ्यात.
जरा टेकाव मला खाली.
आता इथं काय मासं घासलं, मासं आणा जात आणि इथं चूल मांडायची आता.
तर हे आपल्या तळ्यात आलेत बरं का.
मांडी घ्या उचलून.
हा, मासं दिसत
पूर्ण तुम्हाला इकडं पाणी दिसतंय. पण आता ह्या टायमाला कुठलं मासं गावायला, ह्या टायमाला कुठलं मासं गावाय, सकाळ सकाळी येऊ लागतंय.
तळ्यात कुठे बघा म्हणाल का तुम्ही आणलंच नाही आम्हाला लवकर.
काय तर लवकर आलो असतं, मास भेटलं असतं.
तुम्हाला किती वाजता या म्हणलं होतं सकाळी?
9 वाजता.
मग मासं गावलं असतं का नाही?
आता ती आली नाही तर काय करायचं?
तुम्ही करतो म्हणलं आम्हाला मासं काय केलं नाही ते, असं असतं काय? काय अहो?
अहो मासं तुम्हाला खाय येत नाही तर तुम्ही नको म्हणला म्हणून तर चिकनची पराठी केली.
काय
आता परतच्या बारीच्या मासं तोडून.
बरं या तुम्ही परतच्या वेळेस आला ना, मस्त बाकी मासा एकदम कडक तळून त्याचा काटा पण काढायचा नाही.
मग आपल्याला आवडत नाही, आपल्याला आवडत नाही तुला,
हा, आता जाऊच नका म्हणा.
आवडत बी नाही म्हणताय आणि केलं बी नाही म्हणताय, म्हणजे कसं दोन्ही बाजूनी बोलताय काय?
आपल्याला माशाचं नाद नाही बाबा.
ते दादा बोलत नाही तर काय माहिती.
अ काय झालंय पाहुणं?
घरी आली राव जेवण
मग एक हाना उडी पाण्यात.
ते पाहुण्यात मासं बघतात मासं.
पावा येत नाही मला.
अहो तुम्ही उडी हाणला तर बघाय गेलं तर 2 फूट देखील त्यात तुम्ही थांबणार नाही.
परत बायको हा गाई वाढता वाढता
वडायची गरज लागत नाही हो, गाळ आहे ती बाहेर काढत नाही, आत नेतय वडत.
मग मारून टाका आम्हाला लवकर.
मला अवघडच वाटतं, ह्याकडे त्याकडे तुम्ही चालत गेला तर तुमच्या नरडे एवढं पाणी नाही.
काय गरज आहे एवढी, त्यापेक्षा अजून नाईटी लावून झोपलेलं बरं.
होय पाहुणं, पाहुणं तर 90 लावायचं म्हणते तर.
अय, सवना, नवरा काय म्हणतोय?
मला एक ते लय पटत तर ना करते तर.
लय भारी बोलते दादा.
काय म्हणतोय नवरा?
अगं.
सवर्ण करते तर.
या, लय भारी बोलते त्या.
तर मित्रांनो, सगळी एकत्र आल्यामुळं गमती जमती चालू आहे ते बघा. आणि तळ्यातलं वातावरण आपल्या हे बघा, तुम्हाला इकडे दिसतंय, एकदम फ्रेश आहे आणि लोकेशन एकदम भारी आहे.
मोकळं भारी वाटतंय.
त्यामुळे इकडं जरा मन रमतंय. इकडे केळीची बाग आहे, तिकडे शेवग्याची बाग आहे, इकडे सगळी मोठी लाट दगड आहे ती बघा.
जरा या इथे बा.
हा, तुम्ही पण या आवर्जून कविता ताईच्या घरला.
खेळायला मजा करत.
लय भारी बघायला येतं असं तळं बिळ मस्त पैकी आहे, पाणी बिणी भरपूर आहे.
एक नंबर वातावरण आहे.
त्याला किती भारी वाटतंय.
त्याला मोकळं पटांगण भारी वाटतंय लेकराशींना.
लेकरांना खेळायला जागा जिथं असेल तेवढ्या ती ऍडजस्ट होते ती आणि खेळते ती, नादी लागते ती.
अयो, अयो. कशी चालती बघा की.
तिला भारी
पळती या. भारी वाटायला लागलं तिला.
बर, तुम्हाला ही जोड कशी वाटली? धाकटी जोड कशी वाटली, मोठी जोड?
एकदम छान, एकदम छान. आपण तर त्यांचं लय दिवस झालं व्हिडिओ बघतोय, पण आपली गाठभेट आज झाली.
ही धाकटी जोड आहे. लय दिवसापासून इच्छा होती, ती आज पूर्ण झाली.
हा.
हा, आणि ते बी ह्या दादांमुळं आणि ताईमुळं झाली.
आम्ही काय येऊन गेलो आधी. या दादांमुळे ताईंमुळे झाली, तेवढं मात्र आहे.
हा. आम्हाला पण खरंच खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून.
चला घरी, ट्रॅक्टर वाट बघतो आपलं.
ट्रॅक्टर जाऊन नाही का संग येताना तुम्ही दोघं जण बसून नाही का त्यात?
मोरच्या वेळेस तुमची इथली टोळी करतो म्हणजे येतो आम्ही इथं. टोळी आणायला आल्यावर तुम्हाला पण नेसतो का?
सवर्णा ताई किन्नर होत्या त्या, तुम्ही ट्रॅक्टर चालवा हाय नाही हो.
हा. पैसे मी घेणार.
हा.
निवांत बसणार.
रोज पैसे बालकीने जायचे, खिशातनं पण तेवढंच कमी सोडते.
आहेच की मग.
हो, बाय. हो, काय तर म्हणून ना सांगते मला.
जम्मत गंमत केली वा.
हा.
हा,
गमती जमतीचा विषय चालू आहे इथं.
तेवढं असतं गंमत जमत.
आता हे तर दादा बोलते तर पण घरी गेल्यानंतर ना हा मी चोरत होती काय तिथं.
फायरिंग आहे घरी गेलं बघा आता.
फायरिंग आहे घरी गेल्यानंतर ना. सगळं खरं सगळी बोलते ती, पण ज्योती गप्प आहे. काय म्हणणार?
नाही हो, तुम्ही बोलत होता.
काय झाले तुम्हाला? काय झालंय सांगा तर.
नाही, काय झालं.
त्यांचा जोडीदारच नाही तर.
आ, म्हणून शांत आहे त्या.
तसं काय नाही,
म्हणून शांत आहे त्या.
म्हणून ते जरा नर्वस आहे काय गे भाऊजी आमचा.
बघा नाही तर संध्याकाळी दाबचाल नरड बाबा नो.
तसं काय करू नका.
भाऊजी नसल्यामुळे जरा घोटाळा झालाय, दुसरं काय नाही. भाऊजी गेले तर बॉक्स भरणीला रोज 700-800 रुपये छापते, तर त्यांचं काय नाद करायचा नाही.
रोज ताज्या ताज्या नोटा येते त्या.
हा, रोजच्या नोटा.
दररोज.